सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
पलूसला दिनांक 26 मे रोजी महिलांसाठी किटी पार्टी. नटून थटून बाहेर जायला महिलांना नेहमीच आवडते, मात्र त्यासाठी काहीतरी खास निमित्त आवश्यक असते. म्हणूनच 104 माय एफएमच्या वतीने रविवार दिनांक 26 मे रोजी दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी पलूस येथे महिलांसाठी बिगेस्ट किटी पार्टीचे आयोजन करण्यात आले आहे. महिलांना आपल्या दररोजच्या घरकाम, नोकरी, व्यवसाय, मुलाबाळांचे संगोपन, त्यांचे शिक्षण या सर्व कामातून अजिबात सवड मिळत नाही. त्यातूनच थोडा वेळ सुटका करून घेण्यासाठी 104 माय एफएमने बिगेस्ट किटी पार्टीचे आयोजन केले आहे. त्या ठिकाणी फनी गेम्स, फॅशन शो आदी स्पर्धा फक्त महिलांसाठी होणार आहेत. यामध्ये ठेवण्यात आलेली हजारो रुपयांची आकर्षक बक्षिसे मिळवण्याची सुवर्णसंधी महिलांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. पलूस हे शहर प्रगतीपथावर असणारे शहर आहे. धावपळीच्या या युगात स्वतःसाठी फुरसत मिळणे अशक्य झाले आहे. महिलांना तर या धावपळीच्या युगात स्वतःसाठी आवर्जून वेळ काढावा लागतो. त्यासाठी करमणूक किंवा आवडीचे कार्यक्रम उपलब्ध होणे कठीण झाले आहे. म्हणूनच 104 माय एफएम प्रत्येक वर्षी पलूस येथे किटी पार्टीचे आयोजन करते. यावर्षी रविवार दिनांक 26 मे रोजी दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी पलूस येथील संग्राम लॉन्स येथे बिगेस्ट किटी पार्टीचे आयोजन करण्यात आले आहे. या सुवर्ण संधीचा फायदा महिलांनी घ्यावा असे आवाहन 104 माय एफएमच्या वतीने करण्यात आले आहे.
तेरा सुर मिले मेरे सुर से ना, मिलके बने नवा सुरताल.
എന്റെ സ്വരവും നിങ്ങളുടെ സ്വരവും ഒത്തുചേർന്നു നമ്മുടെ സ്വരമായി.
তোমার সুর মোদের সুর, সৃষ্টি করুক ঐক্য সুর, তোমার সুর মোদের সুর, সৃষ্টি করুক ঐক্য সুর, সৃষ্টি হোক ঐক্যতান।
সৃষ্টি করি চালু।